नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमधील सर्वात महत्त्वाचे पुरस्कार आणि त्यांच्यावर आधारित जी के प्रश्न. परीक्षा असेल, मुलाखत असेल किंवा जनरल नॉलेज, हे प्रश्न तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आहेत. तर चला सुरू करूया. प्रश्न एक, भारताचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, सुधीर रसाळ यांना. प्रश्न दोन, विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? उत्तर, रावसाहेब बोराडे यांना. प्रश्न तीन, बी सी सी आयचा पॉली उमरीगर पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, जसप्रीत बुमरा यांना. प्रश्न चार, I C सीचा सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? उत्तर, जसप्रीत बुमरा यांना. प्रश्न पाच, जनस्थान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, सतीश आळेकर यांना. प्रश्न सहा, छत्रपती संभाजी महाराज प्रेरणा गीत पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या काव्याला देण्यात आला? उत्तर, अनादिमी अनंतमी. प्रश्न सात, सुभाषचंद्र बोस आपदा व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? उत्तर, I N C O I S संस्थेला. प्रश्न आठ, चौतीसावा व्यास सन्मान दोन हजार चोवीस कोणाला जिंकला? उत्तर, सूर्याबाला यांना. प्रश्न नऊ, गदिमा पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर, आशा काळे यांना. प्रश्न दहा, कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, नीलिम कुमार यांना. प्रश्न अकरा, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? उत्तर, मिशेल बॅचलेट चिली यांना. प्रश्न बारा, पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोणाची निवड झाली? उत्तर, डोनाल्ड ट्रम्प. प्रश्न तेरा, ऑस्कर दोन हजार पंचवीसमधील सर्वोत्तम चित्रपट कोणता ठरला? उत्तर, अनोरा. प्रश्न चौदा, एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर, विनोद कुमार शुक्ला यांना. प्रश्न पंधरा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? उत्तर, राम सुतार यांना. प्रश्न सोळा, साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, सुदर्शन आठवले यांना. प्रश्न सतरा, लता दीननाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर, कुमार मंगलम बिर्ला यांना. प्रश्न अठरा, साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? उत्तर, प्रदीप कोकरे यांना. प्रश्न एकोणीस, साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? उत्तर, डॉक्टर सुरेश सावंत. प्रश्न वीस, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, नितीन गडकरी यांना. प्रश्न एकवीस, राजर्षी शाहू पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? उत्तर, डॉक्टर जब्बार पटेल यांना. प्रश्न बावीस, जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? उत्तर, मारियांजेला हंग्रिया यांना, ब्राझील. प्रश्न तेवीस, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या कादंबरीला मिळाला? उत्तर, हार्ट लॅम्प, लेखिका बानू मुश्ताक, अनुवाद दीपा भाश्ती.
प्रश्न चोवीस, डॉक्टर सी डी देशमुख पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर, नितीन गडकरी यांना. प्रश्न पंचवीस, कलिंग रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? उत्तर, धर्मेंद्र प्रधान यांना. प्रश्न सव्वीस, आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर, वर्षा देशपांडे यांना. प्रश्न सत्तावीस, U N Sasakawa पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? उत्तर, डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांना.